चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. देशातील ताज्या बातम्या, ब्रेकिंग अपडेट आणि महत्त्वाच्या घडामोडी सर्वात आधी जाणून घेण्यासाठी
चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर मला खूप छान वाटतंय की मूर्ती लहान कीर्तिमान हा मला पुरस्कार त्यांनी दिलाय.
पुरस्कार हा दिलाय, तुला कशाबद्दल दिलाय? तू कोणत्या सिरियलमध्ये काम करतेस?
मी आधी प्रेमाची गोष्टमध्ये काम करत होते, सई म्हणून कॅरेक्टर होतं आणि आता लपंडाव सिरियलमध्ये काम करते कुल्फी म्हणून.
लपंडाव सिरियल महाराष्ट्रातले जनता बघतेस. लहान मुलांना काय संदेश द्यायची?
जे
लहान मुलं तुझी सिरियल बघावी असं तुला वाटतंय का?
हां, तुम्ही सगळे लहान मुलं माझे लपंडाव सिरियल ही नक्की बघावं.
धन्यवाद. ही
3 जानेवारी हा सावित्रीबाईंचा जन्मदिवस संपूर्ण महाराष्ट्रात बालिका दिन व महिला मुक्ती दिन म्हणून साजरा केला जातो. निमित्त ग्राम सावरा येथे केंद्रीय मानव अधिकार सुरक्षा संघटन दिल्ली यांच्या संयुक्त विद्यमानाने सावरा येथील जिल्हा परिषद मराठी शाळा सावरा येथे जयंती साजरी करण्यात आली. प्रतिमेचे पूजन व हार अर्पण केले व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. जयंतीनिमित्त दिव्यांग अब्दुल खलीक शेख नबी यांचे केंद्रीय मानवाधिकार संघटनेचे सदस्य अकोला मनोज पळसकर यांनी त्यांचा आदर्श जेंट्स पार्लर या दुकानात जयंतीनिमित्त यांनी दिव्यांगांचे मोफत दाढी कटिंग करून सेवा दिली. मी केंद्रीय मानवाधिकार संघटनेचे कार्यकर्ते उपस्थित होते. केंद्रीय मानवाधिकार संघटन दिल्ली महाराष्ट्र राज्य विदर्भ अध्यक्ष देवेंद्र, विदर्भ सचिव अनिल गुप्ता आमच्या मार्गदर्शनानुसार राबवण्यात आला. CT India Marathi news करता अकोला जिल्हा उपसंपादक देवेंद्र पुनकर.
चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. देशातील ताज्या बातम्या, ब्रेकिंग अपडेट आणि महत्त्वाच्या घडामोडी सर्वात आधी जाणून घेण्यासाठी
चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.